नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. पवारांनी टाकला डाव सुनील तटकरेंना पाडण्यासाठी, अनिल तटकरेंना देणार बळ, पवार करणार सुनील तटकरेंना राजकारणातूनच हद्दपार. काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान बंडखोरी झाल्यापासूनच सुनील तटकरे यांनी रायगडमध्ये पवारांची ताकद काढून अजित पवारांच्या हातात देण्याचा प्रयत्न केला, पण रायगडमध्ये असलेली ताकद पवारांनी दाखवलीच नव्हती. पण जेव्हा वेळ आली तेव्हा मात्र पवारांनी आपले प्यादे मैदानात काढून सुनील तटकरे तसेच अजित पवार गटाला मोठा हातचा दिला. 2019 पासूनच अनिल तटकरे व सुनील तटकरे यांच्यात कट्टर स्पर्धा सुरू होती आणि तेच ओळखून आता पवारांनी आपला डाव खेळला. त्यामुळेच राज्याच्या राजकारणामध्ये अजित पवार गटाच्या विरोधात शरद पवार कोणत्या उमेदवारांना बळ देणार तीच चर्चा इतक्या दिवसांपासून सुरू होती. शरद पवार त्या बंडखोरी केलेल्या आमदारांच्या विरोधात कुठली खेळी खेळणार तेच उभा महाराष्ट्र इतक्या दिवसांपासून बघत होता. त्यामुळेच ज्या रायगडमध्ये सुनील तटकरे अजित पवारांचा स्टँडिंग चेहरा होता तेच तटकरे माझ्या अत्यंत जवळचे विश्वासू होते, पण त्यांनी असं का केलं हाच प्रश्न मला इतक्या दिवसांपासून पडला होता. पण त्याचे उत्तर त्यांना निवडणुकीत धूळ चारूनच मी देईन असा निर्धारच पवारांनी रायगडच्या राजकारणात रचला. त्यामुळेच आधी अनिल तटकरे यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उपाध्यक्ष करण्यात आले व त्यानंतर रायगडमध्ये निवडणुकीची तयारी करा असा आदेश पवारांनी अनिल तटकरेंना दिला. त्यामुळे पवारांनी ठोकलेला अजित पवारांच्या जवळचे सहकारी सुनील तटकरे यांच्या विरोधातील हा दंड काय उभ्या अजित पवार गटाला व सुनील तटकरे यांना परवडणारा नाहीये, कारण कोकण रायगडमध्ये उद्धव ठाकरेंना देखील भरभरून प्रतिसाद मिळताना दिसतोय. त्यातच शरद पवार यांनी संपूर्ण पाठिंबा अनिल तटकरे यांना मिळणार व ठाकरे व आम्ही मिळून येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादीत झालेल्या बंडखोरीचा बदला निश्चितच घेऊ असं पवारांच्या विधानातून स्पष्ट झालं हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अनिल तटकरे यांना हातोशी घेऊन पवार रायगडमध्ये सुनील तटकरेंचा करेक्ट कार्यक्रम करण्यात यशस्वी होतील की नाही? तुमचे मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा.